नमस्कार मंडळी, आज आपण पाहणार आहोत मशरुम मसाला आपल्या आगरी कोळी पद्धतीने कसा करायचा. तर चला मंडळी, मी पंकिता पाटील तुम्हा सर्वांचे माझ्या स्वाद आगरी कोळ्यांच्या चॅनलमध्ये स्वागत करत आहे. तर बघू शकता तुम्ही, मशरूम असे कापून घेतलेले आहेत मी स्वच्छ धुवून. आता पॅनमध्ये मी 2 ते 3 टेबलस्पून ऑइल टाकलेलं आहे. ऑइल गरम करायसाठी ठेवलेलं आहे आणि मी फोडणीसाठी ठेचलेला लसूण यूज करत आहे. ठेचलेला लसूण टाकलेला आहे मी तेलात आता. त्यानंतर त्याच्यामध्ये मी 5-6 पाकळ्या कढीपत्त्याच्या टाकत आहे. अर्धा चमचा हिंग टाकलेला आहे. लसूण थोडा गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपण परतून घेऊयात. बघू शकता, झाला आहे थोडासा गोल्डन ब्राऊन. आता आपण बारीक चिरलेला एक कांदा घेतलेला आहे, मोठा घेतलेला आहे, तो आपण त्याच्यात ॲड करूयात आणि कांदा व्यवस्थित शिजून घेऊयात. तर मंडळी, कांदा आपला शिजून झालेला आहे. तर आपण आता त्याच्यामध्ये बारीक चिरलेला टोमॅटो ॲड करूयात. तो सुद्धा व्यवस्थित परतवून घेऊयात. टोमॅटोसुद्धा परतवून झाल्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये अद्रक लसूणची पेस्ट घालूयात. व्यवस्थित परतवून घेऊयात. फोडणीला लसूण अख्खा घातल्यामुळे टेस्ट करायला काहीतरी वेगळंच लागते. तर आता आपले व्यवस्थित शिजलेलं आहे कांदा टोमॅटो. आता आपण त्याच्यात मसाले ॲड करूयात. मी अर्धा चमचा हळद ॲड केलेली आहे आणि त्यानंतर मी आपला स्पेशल आगरी कोळी मसाला 2 चमचे ॲड करत आहे. मसाले व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आता आपण त्याच्यामध्ये सुकं खोबरं घेतलेलं होतं आपण वाटलेलं, ते 2 चमचे मी ॲड केलेलं आहे.
मसाला करपू नये म्हणून मी थोडंसं पाणी ॲड केलं आहे, जास्त नाही, थोडासाच पाणी ॲड केलं आहे. थोडंसं आपण खोबऱ्याचं वाटण शिजून देऊयात. शिजेपुरतीच मी थोडासा पाणी ॲड केलेलं आहे. आता आपण थोडंसं 5 मिनटं आपण वाफ काढूयात, खोबरं थोडंसं शिजून देऊयात, नाहीतर खोबऱ्याचा स्मेल येतो. आता आपलं थोडंफार खोबरं शिजलेलं आहे, बघू शकता तुम्ही. आता आपण जे मशरूम घेतलेले होते बारीक कापलेले, स्वच्छ धुवून, ते आता आपण त्याच्यात ॲड केलेले आहेत आणि व्यवस्थित मसाल्यामध्ये मशरूम मिक्स करून घेऊयात आणि चवीनुसार मीठ ॲड केलेलं आहे. व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आता आपल्याला याच्यात पाणी वगैरे काहीच नाही टाकायचं. आपण आता एक 5 मिनिटाची वाफ काढून घेऊयात. 5 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता पाणी ऑलरेडी मशरूमला सुटलेलं आहे. आता आपण अजून 7 ते 8 मिनिटं शिजवून घेऊयात मशरूमला. पुन्हा एकदा आपण 7 ते 8 मिनिटाची वाफ काढून घेऊयात. बघू शकता आता मी याच्यामध्ये थोडासा गरम मसाला ॲड केलेला आहे, अर्धा चमचा, आणि पुन्हा एकदा मी झाकण ठेवलेलं आहे. बघू शकता आपल्या भाजीचा कलर आणि टेक्स्चर काय सुंदर आलेला आहे. अशा प्रकारे आपला मशरुम मसाला रेडी झालेला आहे. फायनल आपण चॉप केलेली कोथिंबीर ॲड करत आहोत. तर बघू शकता तुम्ही अशा प्रकारे आपला मशरुम मसाला रेडी झालेला आहे. तर मंडळी, तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही नक्कीच माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा.